आता कोकण हिरवगार होणार. जय शिवराय मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, बऱ्याच दिवसांनी ब्लॉग आला आहे. खरं तर 4-5 दिवस आपले चॅनलवर डेली ब्लॉग आले नव्हते, कारण त्याचं कारण तसं होतं. अजून पुढं मला वाटतं बुधवारपासून ब्लॉग येणार नाही. कसं आहे, आमचा NCCचा कॅम्प सिंधुदुर्ग या ठिकाणी लागला आहे, त्यामुळे नंतर आता 10 दिवस पुढे व्हिडिओ रेग्युलर येणार नाही. सो आता माझ्याकडे बघता आता 2 दिवस आहेत. आता पुढच्या बुधवारी मी सिंधुदुर्गला जाणार आहे कॅम्पसाठी. आणि आलो होतो आम्ही सपाटावर, म्हणजे इकडे बघा, अर्थातच इकडे हा पूर्ण सपाट मारणार आहे. मग कसं तर पावसाचं इकडे वातावरण आहे, त्यामुळे आहे ना सपाटावर असाच फेरफटका मारण्यासाठी आलो आहे. आणि बघा इकडे तर मस्तचं काय व्ह्यू झाला आहे, सर्व इकडे एकदम ना गारटा पडला राव. बघा ढग बघा, ढगाळ असं वातावरण आहे. आणि बघा सोबत ना माझ्यासोबत आला आहे सूरज इकडे.
अडकुलाय.
हा बघा उघडा घेऊन आलाय त्याला. हा बघा संध्याकाळचं असं प्रसन्न आहे मग वातावरण. खरं तर हे पक्षी बघा ओरडते, इथं मधुर आवाजात गात आहेत बघा इकडे या साईडला. मला वाटतं मंडळी आता पावसाला सुरू झालाय म्हणायला हरकत नाही. आता पेरणी आता भाजावून काय तर झालेली आहे, त्यानंतर आता पेरणीला सुरुवात आता होईल. मेच्या काहीतरी 25 तारखेला पेरणी करायला लागतात, पण लोक जास्त करून 1 जूनपासूनच सुरुवात करतात. इकडं आमच्याकडे गावाला 1 जूनपासूनच सुरुवात होते पेरणीला. सो आता आलो होतो असंच फेरफटका मारण्यासाठी सपाटावर. पुढे बघू शकता मंडळी, पावसाने बघा किती ढगाळ असं वातावरण केलेलं आहे. खरं तर एक सर मगाशी टाकून गेला जोरदार. आणि देवरुख कोसुंब या साईडला आहे ना पाऊस एवढा प्रचंड लागत होता ना, अक्षरशः मला वाटतं 2-3 दिवस तिकडे पाऊसच होता राव. एवढा भरपूर पाणी पावल्या वाहतील, म्हणजे पाणी साठेल अशा डबक्या डबक्यातून मोठ्या मोठ्या, एवढं तरी पण पाऊस पडला आहे तिकडे भरपूर. आणि आज आमच्या गावाकडे म्हणजे कडवईला म्हणजे आजच पडला आहे, म्हणजे पहिला अवकाळी आलेला पाऊस त्याचा शूट केला होता तेव्हा, आणि गरम होत होतं. आणि आज पूर्ण फायनली एवढा गारटा पाण्याने अक्षरशः विचारू नका. आणि इकडे बघा ढगाळ असं वातावरण झालेलं आहे. आता मला वाटतं रात्रीपर्यंत हा पाऊस जो काळा करतोय मळं वगैरे तो रात्री नाही तर रात्रीपर्यंत येईल कदाचित. मंडळी मे महिना आता सुरू झाला आहे. फिरायला वगैरे आता देवरुखला गेलो होतो, 2-3 दिवस राहण्यासाठी गेलो होतो. तो आपला गावचा गावच बरा, गावाकडे त्या विषय एकदम असा मोकळा राणा वनामध्ये फिरायला देखील असं मस्त मिळतं. आणि या साईडला बघा काजू बघा इकडे भरले सगळीकडे, आता हिरवीगार निसर्ग झालाय, भारी वाटते नाही. आता कसं आहे, पाऊस जेव्हा पडतो ना आणि जेव्हा पाऊस लागायला सुरुवात होते ना तेव्हा नक्कीच गणपती बाप्पाची आठवण नक्की येते. आता गणपती बाप्पा देखील आता येतील पुढे. पाऊस पडला रे पडला, गणपती बाप्पाची आठवण जाग्या झाल्या. चला सुरू आता घरात जाऊया ना. बघा ढगाळ पाऊस यायच्या आधी घरी जाऊया. छत्री खरं तर आणलेली नाही. बघा रस्त्याचा व्ह्यू बघा, मस्त असं पाणी बघा इकडनं डबके डबके. दुसरं किरव्या पकड रे.
येत नाही तर घेऊन टाकतो.
थोडं थोडं इकडे बारीक बारीक गडगडतोय. मंडळी इकडे बघितलं ना तर आमच्या देवरुख कोसम या साईडला आहे ना एवढा पाऊस पडलाय ना अक्षरशः गवत देखील कोवळं कोवळं रुजायला लागलंय. आणि ही आपली याला ना आमच्याकडे चेमकाडा म्हणतात. हे बघा, ही अजून ती काय उन्हाळ्यातून पण लगेच येतात, हिरवी हिरवी वनवा वगैरे गेलं ना मग ते येतात ती. तिकडे एकदम असं कोवळं माडरानावर जे गवत असतं ना गुबगुबीत आणि तसं तिकडे रुजलंय त्या साईडला, देवरुख पट्ट्या साईडला. इकडे अजून एवढा पाऊस पडला नाही, पण तिकडे एकदम रोज संध्याकाळचा यायचा. आता देखील आता इकडे गावाकडे देखील आता सुरुवात होणार पावसाची. इकडे बघा थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस घालतोय आणि ह्या पावसाच्या रिमझिम रिमझिम आवाजात पक्ष्यांची मधुर शीळ ऐकायला येते, जबरदस्त.
बरोबर कसं?
हे बघा इकडं कसं आहे पावसाच्या वेळी आता आलात ना इकडं आमच्या सपाटावर तर इकडं नक्कीच हरिण, म्हणजे आमच्याकडे याला भेकरं म्हणतात, भेकरं ससा वगैरे इकडे पाहायला मिळतो. गेल्या टायमाला मंडळी रानातली अशीच भटकंती सुरू होती आणि खालच्या पट्ट्याला भेकरं उठलेलं मोठं होतं एकदम, आणि त्या कोपऱ्याला एकदम तिकडे गेलं. असे इकडे गावाकडचे मस्त झकास. आता कोकण हिरवगार होणार नक्कीच. चला मंडळी इकडे बघा ढगाळ असं वातावरण झालंय आणि पावसाचा जो पहिला पाऊस पडतो ना अक्षरशः अंगावर काटा येण्यासारखी जी काय प्रसंग असतो ना वेगळाच राव. आणि ह्या पावसाच्या जेव्हा पहिला पाऊस पडतो त्या मागचा जे एक्सपिरियन्स असतो, जो अनुभव आपल्याला अनुभव असतात, ज्या फील असतात ना वेगळ्याच जागे होतात. खरं तर त्यासाठी शब्द अपुरे पडतील एवढा जबरदस्त अनुभव असतो या पहिल्या पावसाची. पहिल्या पावसात ना खेळण्याची मजा काही वेगळीच असते लहानपणात. जरा तुमचा बालपण जरा 5 मिनटं आठवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. जास्त नाही, थोडंफार 5 मिनटं फक्त तुमचं बालपण पहिल्या पावसातला जो अनुभव असतो ना तो मात्र आठवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. ते सर आपण इकडे पक्ष्यांचा आवाज ऐकूया. बरं, आठवलं का तुमचं बालपण कशा पद्धतीने तुम्ही बागडत असाल, अंगणामध्ये खेळत असाल तेव्हा काही वेगळीच मजा असते राव. तर हा मंडळी हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून किंवा राज्यातून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा. हा बघा इकडे बघा, ती हिरवं जे पाखरू, हिरव्या रंगाचं पाखरू असतं ना ते ह्या साईडला ओरडते बघा.
तर मंडळी, ह्या व्हिडिओ मागचं कारण होतं की बुधवारपासून आपले म्हणजे ह्या येतोय त्या बुधवारपासून व्हिडिओ रेग्युलर येऊ शकत नाही. कॅम्प असल्यामुळे रेग्युलर देखील येऊ शकत नाही 10 दिवस. सो असं I hope मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. आणि हा जो पहिल्या पावसाचा अनुभव होता, जो एक्सपिरियन्स होता आणि आमचा फेरफटका कसा वाटला कमेंट करून देखील आवर्जून कळवा. चला भेटूया पुढच्या अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. या कोकण आपलंच असे असे काळजी घ्या.